लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 जुलैच्या भागामध्ये चिडलेली नैना सगळ्यांवरती वैतागून आपल्या रूममध्ये येते. मग नाटक करत राहुल तिच्या मागून येतो आणि "I am so happy for you, Naina, म्हणजे फायनली तुझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तुला माहीत नाही आहे की या सगळ्यामध्ये मला किती किती आनंद झालेला आहे ते," असं म्हणत तो नैनाला मिठी मारतो. नैना म्हणते, "बाजूला हो. खाली सगळेजण इतके मला काही बोलत होते, पण त्यावेळेला तू माझी अजिबात बाजू नाही घेतलीस. काय बोलायचं काय तुला?" यावरती राहुल म्हणतो, "खाली जर का मी तुझी बाजू घेतली असती ना, तर ना हा बिघडला किंवा हा बायकोचा बैल झाला असं म्हणत माझ्यावरती पण सगळ्यांनी चिडले असते. तुला माहिती आहे ना, या घरात माझ्या शब्दाला तसा काही फारसा मान नाही आहे. म्हणजे खरं सांगू का, तर मला तुझं हे इतकं आवडलं ना, मला माझी बायको अशीच बोल्ड, ब्युटिफुल हवी होती." यावरती नैना म्हणते, "मग या घरातील लोकांना हे सगळं का समजत नाहीये?" राहुल म्हणतो, "या घरातील लोकांचं काय करायचं मला खरंच कळत नाहीये, पण त्यांच्याकडे तू लक्ष नको देऊ हा. तुझी ही प्रोग्रेस तू अशीच चालू ठेव, यातच मला खूप आनंद वाटतो. मी नाही तर नाही, पण माझी बायको तरी या घरामध्ये अशी सत्ता गाजवते हे मला खूप आवडतं," असं म्हणत राहुल नैनाला हरभऱ्याच्या झाडावरती चढवत असतो आणि तुझी ही प्रसिद्धी बघून ना मला खूप आनंद झालेला आहे. अशीच तू उत्तरोत्तर प्रगती कर आणि मी तुझ्या पाठीशी कायम उभा राहणार आहे, असं म्हणत राहुल नैनाची बाजू घेतो आणि तिला चुकीच्या दिशेने मिसलीड करत असतो आणि काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, ही गोष्ट कधीच विसरू नको, असं परत खोटं बोलत असतो. तोपर्यंत इकडे आता आबा कलाला बोलवतात आणि आबा कलाला म्हणतात, "कला, तुला माहिती आहे का, म्हणजे आपल्याकडे पूर्वंपार चालत आलेली ही पद्धत आहे की घरावरती कोणतं अनिष्ट येतंय असं वाटलं किंवा घरामध्ये काही कुरबुरी होत आहेत असं वाटलं तर आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा घराबाहेर सडा घातला जातो." यावरती रजनी म्हणते, "हो, म्हणजे आपल्या पूर्वंपार असं चालत आलेलं आहे की घरामध्ये कोणतंही संकट येण्याची जर चाहूल लागत असेल ना, तर आपण आपल्या घराबाहेर हळदी कुंकवाचा सडा घालतो आणि येणारं संकट तसंच्या तसं परतवून पाठवतो." आबा म्हणतात, "हो सुनबाई, मला वाटतंय की आज सुद्धा तू घराबाहेर छानपैकी पावित्र्याचं हळदी कुंकवाचा सडा घाल, तुझ्या हाताने हा सडा घातला जाऊ दे," असं म्हणत आबा आता कलाला घराच्या बाहेर हळदी कुंकवाचा सडा घालायला सांगतात. मग कला आता आबांनी सांगितल्याप्रमाणे घराच्या बाहेर मांगल्याचं पावित्र्याचं प्रतीक म्हणून आणि घरावरती येणारं संकट टाळण्यासाठी छानपैकी हळदी कुंकवाचा सडा घालत असते. सडा घालून पूर्ण होतो आणि आता कला घरात येते. कला घरात येते त्याच वेळेला तिकडे असलेल्या कार्पेटवरती कलाचा पाय अडखळतो आणि कला पडणार तर ती भिंतीचा आधार घेते आणि सडा घालताना हाताला लागलेलं कुंकू हे सगळं भिंतीला लागतं आणि भिंतीवरती ठसा उमटतो. आबांना हे तर शुभशकूनच वाटतो. आबा म्हणतात, काय झालं सुनबाई? आणि ते म्हणतात, नाही ना बघ, म्हणजे कुणाच्याही मनात नसताना कलाच्या हातून या घरावरती लक्ष्मीचा ठसा उमटलेला आहे. म्हणजे कुणी कितीही नाकारलं ना तरी कला या घरची सून आहे. कलाचा या घरावरती मोठी सून म्हणून अधिकार आहे. त्यामुळे यापुढे कलाला तुझं इथे स्थान काय, तू इथली कोण आहेस हे विचारण्याची जरूरत तू केलीस तर नाही ना, तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. आपण माणसं आहोत साधी, पण हा नियतीचा कौल आहे की कलाच या घरची सगळ्यात मोठी आणि सगळ्यात जबाबदार सून आहे. हा लक्ष्मी आईचा संकेत आहे असं म्हणत आबांनी नैनाला तिथल्या तिथे शब्दामध्ये अडकवत कलाचं काय या घरातलं स्थान आहे हे सांगितलेलं असतं. आणि इकडे नैनाचा, राहुलचा आणि रोहिणीचा सगळ्यांचा जळफळाट होत असतो. इकडे आता रोहिणी सांगत असते, काय रे राहुल, म्हणजे हे सगळं तू घडवून आणलंस तरी ह्याचा परिणाम काय घडला? याचा परिणाम शून्य. म्हणजे इतकं सगळं घडल्यावरती तुझ्या बायकोची हकलपट्टी या घरात न व्हायला हवी होती ना, यासाठी आपण हा प्लॅन केला होता ना, पण तिची हकलपट्टी तर दूर, ती ह्या घरात परत मिरवतच बसलेली आहे. राहुल म्हणतो, मम्मा मी माझ्या परीने जे करायचं ते सगळं केलं तिला अडकवण्यासाठी, पण बघितलंस किती निर्लज्ज मुलगी आहे ती, ती याच घरात ठिय्या मांडून बसले, उलट सगळ्यांनाच उलट बोलत चाललेली आहे. आता मी तरी अजून काय करू? यावरती इकडे रोहिणी म्हणते, एक लक्ष ठेव, सारखं त्या बायकोच्या मागे करू नकोस, जरा बिझनेसमध्ये पण लक्ष दे, सारखं तिचं तिचंच करू नकोस. राहुल म्हणतो, अशी काय करतेस, तूच तर मला म्हटली होतीस ना की तिला घराबाहेर काढायचं आहे म्हणून. मग यावरती रोहिणी म्हणते, दोन्ही कामं ॲट अ टाइम करायला शिक, म्हणजे बिझनेसमध्ये तुझं स्थान पक्क कर, नाहीतर तो अद्वैत आहे ना कधी या बिझनेसमधून तुला हकलून देईल ना तुला कळणार नाही. राहुल म्हणतो, मम्मा तुझं काही कळतच नाही, कधी नैनाला घराबाहेर काढ, कधी बिझनेसमध्ये जा. रोहिणी म्हणते, दोघांचंही संतुलन कर, नैनाला घराबाहेर काढता काढता बिझनेसवरती पण पकड तुझी जमली पाहिजे आणि त्या अद्वैतला या बिझनेसमधून बाहेर काढलं पाहिजेस. आत्ता बिझनेसमध्ये चर्चा कसली आहे, ऑफिसमध्ये सगळ्यात महत्त्वाची चर्चा कसली आहे सांग बरं. यावरती राहुल म्हणतो, कसली? स्वामीनाथनच्या प्रोजेक्टची ना. यावरती रोहिणी म्हणते, एक्झॅक्टली, आणि हे प्रोजेक्ट कोण हँडल करतोय? अद्वैत. तू आजच्या आज ऑफिसला जा, ऑफिसला जाऊन तू असं काहीतरी कर की ज्याच्यामुळे स्वामीनाथन हे प्रोजेक्ट कॅन्सल करतील, अद्वैतच्या हातामधून काढून घेतील आणि अद्वैतची सगळीकडे नाचक्की होईल आणि पेढीवरती काम करण्यासाठी तो सक्षम नाही हे कळेल. आता हेच तुझं काम आहे, आत्ताच्या आत्ता पेढीवरती जा आणि हे काम यशस्वी कर, त्याशिवाय तू आता चैन तुला पडायला नको आहे. कळतंय का तुला मी काय बोलते ते? यावरती राहुल म्हणतो, कळतंय मला, मी आत्ताच्या आत्ता ऑफिसला जातो आणि स्वामीनाथनच्या डीलमध्ये असं काहीतरी झोल करतो ना की या अद्वैतला पेढीवरती जामच प्रॉब्लेम झाला पाहिजे असं म्हणत राहुल आता अद्वैतकडे येतो आणि मी सुद्धा ऑफिसला येतोय असं त्याला म्हणतो. अद्वैत म्हणतो, का रे, तुझी कार आहे ना, ये तुझ्या कारनी. यावरती राहुल म्हणतो, एकाच ठिकाणी तर जायचंय, चल ना आपण तुझ्या कारमधून गप्पा टप्पा मारत जाऊया असं म्हणत तो आता अद्वैतच्याच कारमध्ये निघतो आणि या सगळ्या गडबडीमध्ये टेबलावरती कलाने भरून ठेवलेला डबा अद्वैत न्यायला विसरतो आणि आता कला टेबलापाशी येते. या दोघांचं काहीतरी बोलणं चाललंय हे कला ऐकत असते, पण ती टेबलपाशी येते आणि पाहते तर काय, अद्वैत पुन्हा टिफिन घेऊन जायला विसरलाय. असा कसा हा टिफिन घेऊन जायला विसरतो असा विचार करत कला तो टिफिन हातात घेते. तोपर्यंत इकडे सोहमला काही चैनच पडत नसते. काय करत असेल काजू तिकडे, म्हणजे काही राडा तर केला नसेल ना? नाही नाही, मी तिला कॉल करून बघू का? तिला कॉल करून बघतो म्हणजे तिला तिकडे काही माझी मदत हवी असेल तर. नाही, पण तिने तर मला सांगितलंय की मला डिस्टर्ब करू नको, तू तिकडे आल्यामुळे मला खूप डिस्टर्ब होतं, आता हे सगळं काय करू? पण मी तिला फोन केला आणि ती कोणत्या कस्टमरसोबत असेल तरी पण प्रॉब्लेम होईल. फोन करू की नको करू? पण मी फोन नाही केला तरी पण प्रॉब्लेम होईल. काय करू? मला तिची खूप काळजी वाटते. हा गुंडेश्वर कुठेही जाईल ना तिथे काहीतरी वाद करून ठेवेल, गिरायकासोबत तरी, मॅनेजरसोबत तरी, नाहीतर अजून काहीतरी. असा विचार करत तो फायनली हो नाही करता करता काजूला कॉल करतोच. काजू इकडे कस्टमर अटेंड करत असते, तोपर्यंत कॉल आलेला बघून ती म्हणते, हॅलो, मी तुला नंतर कॉल करते, आत्ता मी जरा बिझी आहे. सोहम काही बोलणार, तिला काही सांगणार, तितक्यात काजू फोन कट करते. मग सोहमचा आता मात्र अंत होतो. हे काय, म्हणजे मी तिकडे गेलो नाही, निदान हिने माझा कॉल तरी उचलायचा होता, ही माझा कॉल सुद्धा उचलत नाहीये, अशी कशी ही? ते काही नाही, आता मला जायलाच पाहिजे तिकडे असा विचार करत सोहम आता आत्तापर्यंत स्वतःला रोखून धरलेलं असतं. कॅफेमध्ये जाण्यापासून तो आता स्वतःला रोखू शकत नाही, कॅफेमध्ये जायला निघतो. कला आता टेबलावर ठेवलेला तो डबा पाहते आणि काय करू, ह्याचा डबा घेऊन मला आता ऑफिसला जायलाच पाहिजे, असं का करतो हा मला काही कळतच नाहीये असा विचार करत कलासुद्धा तो टिफिन घेऊन आता ऑफिसला जायला निघते. पण कलाच्या या ऑफिसला जाण्यामुळे चांदेकरांचं पुन्हा एकदा करोडोचं नुकसान होण्यापासून थांबणार असतं. इकडे आता राहुल येतो. राहुल येतो आणि डायरेक्ट स्वतःच्या केबिनमध्ये न जाता तो अद्वैतच्या केबिनमध्ये येऊन बसतो. त्याच्या खुर्चीवरती बसतो आणि मनातल्या मनात विचार करतो, अद्वैत याच खुर्चीवरून तुला एक दिवशी खाली उतरवेन आणि याच खुर्चीवरती एक दिवशी मी बसेन आणि तो दिवस जवळ येण्याची वेळ सुरू झालेली आहे. अद्वैत, तुला कळणार पण नाही की हातातून तुझी पेढी, तुझी सत्ता ही मी कशी घालवली ते, असं म्हणत माझामध्ये आता इकडे राहुल अद्वैतच्या खुर्चीवरती बसलेला असताना तिकडे कला येते आणि राहुल तू इथे काय करतोयस, उठ असं म्हणत ती राहुलला उठायला सांगते. कलाला बघून थोडासा राहुल गडबडतो, पण थोडासाच. दुसऱ्याच वेळेला मनामध्ये खूप सारा आता उद्धटपणा आणत तो म्हणतो, ए तू कोण गायस ग, मी इथला चांदेकर आहे, मी इथे काम करतो, कुठच्या केबिनमध्ये कुणी बसायचं हे तू मला सांगायची काही गरज नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुझं इथे काम काय? तू ऑफिसला का आलेली आहेस? मी कुठेही बशीन. यावरती कला म्हणते, हे बघ, ही अद्वैतची केबिन आहे, त्याने त्याची पोझिशन मिळवलेली आहे कष्ट करून, स्वतःच्या कष्टाने त्याने हे त्याची पोझिशन मिळवलेली आहे आणि त्याच्या खुर्चीवरती बसण्याचा तुला अधिकार नाही आहे. आणि तू इथे काम करतोस हे मला चांगलंच माहिती आहे, काही मी आज या घरामध्ये आलेली नाही आहे. तू इथे काम करतोस हे मला जरी माहिती असलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुझी केबिन आहे आणि तुझ्या केबिनमध्ये जाऊन बसण्यासाठी तू नक्कीच सक्षम आहेस. आत्ताच्या आत्ता उठ आणि तुझ्या केबिनमध्ये जा. यावरती राहुल म्हणतो, नाही जाणार, तुला काय करायचंय? कला म्हणते, हे बघ, माझ्याशी उद्धटपणे बोलू नकोस राहुल, अद्वैतनी ही त्याची खुर्ची कमवलेली आहे, त्याच्या कष्टाचं हे फळ आहे, या खुर्चीत बसण्याचा अधिकार फक्त आणि फक्त अद्वैतला आहे, तुला नाहीये. तू उठतोस की? असं म्हणत कला डायरेक्टली राहुलला धमकी देते आणि आत्तापर्यंत माज करणारा राहुल आता हिच्यासमोर आपलं काही खरं नाही असं म्हणत चिडफिड करत तिकडून उठतो आणि रागारागात बाहेर येतो. बाहेर येत तो मनातल्या मनात विचार करतो, तू जास्तच उडायला लागलीस ग कला, म्हणजे मला त्या खुर्चीवरून उठवण्यापर्यंत तुझी हिंमत गेली. नाही नाही, तुझं हे मी आता सहन करू शकत नाही. तुला अद्वैतच्या कष्टाचा खूप पुळका आहे ना, या अद्वैतने कष्टाने कमवलेली ही खुर्ची तुला जास्त प्रिय वाटते ना, हे कष्टाचं सोड, पण अद्वैतला साधी या ऑफिसमध्ये बसायला खुर्ची मिळाली ना तरी पण बघ त्याला कशी मी बसण्याच्या जागेसाठी भीक मागायला लावतो ना, हे माझं मीच ठरवणार. असं म्हणत आता इकडे राहुल मनातल्या मनात चिडत अद्वैतवरती खूप राग राग करत अद्वैतलाच या ऑफिसमधून बाहेर काढण्याचा विचार करत असतो. तोपर्यंत कला आता टिफिन घेऊन अद्वैतकडे येते. अद्वैत तिला पाहतो आणि आली, ही इकडे आली कशाला आली असा विचार करत मनातल्या मनात चिडचिड करायला लागतो आणि तो म्हणतो, अच्छा म्हणजे ही इथे आलेली आहे कारण हिला माहिती आहे की आज स्वामीनाथन येणार आहेत, मग हिच्या डिझाईनला काय होतंय, हिच्या डिझाईन स्वामीनाथन अप्रूव्ह करतायत का किंवा डिझाईनचं पुढे काय होतंय या सगळ्याची खबरबात काढायला मांजर इकडे आलेली दिसते असा विचार करत अद्वैत मनातल्या मनात कलाबद्दल विचार करत असताना नेमके स्वामीनाथन तिकडे येतात आणि आता कला म्हणते, अरे अद्वैत असं काय करतोस, आज तू सकाळी टिफिन विसरून आलास, टिफिन विसरून आलास म्हणून तुझ्यासाठी मी टिफिन घेऊन आले. अद्वैत म्हणतो, खरंच काही याची गरज नव्हती, कॅन्टीनमध्ये खायला मिळतं, मी कॅन्टीनमधलं काहीतरी खाल्लं असतं ना. यावरती कला म्हणते, असं कसं, घरामध्ये बनवलेला सकस आहार असा बाजूला ठेवून तू कॅन्टीनमधलं खाल्लंस, तुझ्या हेल्थवरती परिणाम होईल आणि मी तुझ्या हेल्थवरती कसा बरं परिणाम होऊन देईन असं म्हणत कला आता अद्वैतशी बोलत असताना स्वामीनाथन म्हणतात, you are so lucky Advait Chandekar, म्हणजे तुम्हाला अशी बायको मिळाले सर्व गुण संपन्न, प्रत्येक कार्यामध्ये तुमची ही अशी मदत करते आणि घरच्या खाण्याचं म्हणाल ना तर यांच्या हाताला इतकी चव आहे ना, मी त्या दिवशी खाल्लं ना त्यांच्या हातचं, म्हणजे तेव्हापासून मला पुन्हा एकदा त्यांच्या हातचं खायचं आहे, खरंच खूप छान जेवण बनवता हा तुम्ही. कला म्हणते, स्वामीनाथन सर, तुम्ही आज ऑफिसला येणार हे मला माहिती होतं. तुम्ही ऑफिसला येणार म्हणून मी थोडा जास्तच टिफिन आणलाय. तुम्ही एक काम करा, तुमचं काम उरकलं ना की ऑफिस लंच टाईममध्ये अद्वैतसोबत टिफिन करून घ्या. यावरती अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे हिला तर सगळंच माहिती होतं की स्वामीनाथन इकडे येणार आहेत, म्हणूनच मुद्दाम टिफिन घेऊन ही आली होती. स्वामीनाथन कलासोबत बोलतात आणि कलाला म्हणतात, खरं सांगू का तर मला तुमच्यासोबत दोघांसोबत बोलून ना खूप छान वाटतं. आमच्या कर्नाटकामध्ये ना भारद्वाज नावाचा पक्षी आहे. त्या भारद्वाज नावाच्या पक्ष्याची जोडी अशी एकत्र दिसली ना की त्याला शुभ शकून मानला जातो. म्हणजे भारद्वाज पक्षी हे जोडीने दिसले ना की त्या दिवशी आपण जे ठरवले ते काम होणार, आपल्याला काहीतरी लकी घडणार असं आम्ही मानतो. पण मी ना ज्या वेळेला तुम्हाला दोघांना एकत्र पाहतो ना तेव्हा मला ते फिलिंग येतं. ज्या वेळेला तुम्ही दोघं मला एकत्र दिसता, एकत्र भेटता, त्यावेळेला नक्कीच काहीतरी चांगलं घडणार हे फिलिंग पण येतं आणि नक्कीच काहीतरी चांगलं घडतं पण. म्हणजे बघा ना, ॲड शूटच्या वेळेला खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होता होता तुम्ही दोघं जण सोबत असल्यामुळे माझा प्रॉब्लेम चुटकीत सॉल्व्ह झाला. खरंच तुमच्या दोघांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक करायला कमी आहे असं म्हणत आता मात्र दोघांचं कौतुक करणाऱ्या स्वामीनाथनकडे अद्वैत पाहतो आणि अद्वैत एकदम चिडचिड करत कलाकडे सुद्धा पाहतो. स्वामीनाथन निघून गेल्यावरती अद्वैत म्हणतो, तुला माहिती होतं ना की स्वामीनाथन इकडे येणार आहेत म्हणून टिफिन घेऊन आलीस ना? कला म्हणते, काय बोलतोयस तू चांदेकर, म्हणजे तुझ्या बोलण्याला काही अर्थच नाही आहे. यावरती अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, मग माझा आदर्श समोर ठेवून तू पण अशीच वागतेस का? यावरती कला म्हणते, आदर्श आणि तुझा, हे बघ मी माझ्या कामामध्ये अगदी परफेक्ट असते. अद्वैत म्हणतो, काम आणि तुझं काम, इथे कसलं ग तुझं काम आहे, बोल बोल असं म्हणत अद्वैत कलाला बोलण्या बोलण्यामध्ये अडकवून डिझाईनचं सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत असताना कला सावधगिरीचा पवित्रा घेत कला म्हणते, अरे काम म्हणजे काय, मी माझ्या स्वयंपाकाच्या कामामध्ये परफेक्ट आहे असं मला म्हणायचं होतं. म्हणजे तुला काय सांगू मी, मी माझं स्वयंपाकाचं काम परफेक्ट करते, कोबीची भाजी असो नाहीतर कोथिंबीर वडी, प्रत्येक कामामध्ये परफेक्शन मला आवडतं असं म्हणत कला आता विषय बदलत अद्वैतला मुद्दा या सगळ्यामधून बाजूला काढून आपण काहीच म्हणजे डिझाईनचं सत्य ती काढून घ्यायला अजिबात तयार नसते. पण अद्वैत आणि कला यांची भांडणं काही संपत नसतात. अद्वैत तिकडून निघून जातो तोपर्यंत इकडे आता सोहम पेंटिंग करत असतो. पण पेंटिंग करणाऱ्या सोहमला कंटिन्युअसली आता मात्र काजूचीच आठवण येत असते आणि तो फायनली कॅफेमध्ये जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता स्वामीनाथन सांगत असतात की आता पुढच्या डिझाईन आपल्याला पाहायच्या आहेत, लवकरात लवकर तुम्ही मला जर का पुढच्या डिझाईन दाखवल्यात तर मला पुढचं काम करायला सोपं येईल. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, आमच्या डिझाईन रेडी आहेत. आणि अद्वैत लगेच सानिकाला कॉल करतो. सानिका, म्हणजे आपल्या नवीन डिझाईन ज्या रेडी आहेत ना, ज्या डिझाईन स्वामीनाथनला दाखवायच्या आहेत त्या ताबडतोब घेऊन ये बरं. असं म्हणत तो आता सानिकाला डिझाईन घेऊन यायला सांगतो. तोपर्यंत तिकडे राहुल येतो. राहुल म्हणतो, सानिका, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे ज्या डिझाईन सिलेक्ट केल्यास ना पाठवण्यासाठी त्या आणि रिजेक्ट केल्यास ना पाठवण्यासाठी त्या, त्या सगळ्या. असं म्हणत राहुल ज्या वेळेला सानिकाबरोबर बोलत असतो त्यावेळेला कला तिकडे येते. कलाला राहुलच्या या वागण्यावरती संशयच येतो. हा असा काय, सानिकाकडे काय मागतोय? तिला आता मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते आणि आता राहुल गेल्यावरती ती सानिकाकडे येते आणि सानिका, काय झालं डिझाईनचं, सगळं व्यवस्थित चाललंय ना? स्वामीनाथनला डिझाईन आवडतायत ना? सानिका म्हणते, मॅडम तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तुम्ही जर का मला डिझाईन दिल्या नसतात ना तर त्याच वेळेला माझी नोकरी निघून गेली असती. खरंच मॅडम, तुमच्यामुळे आज माझी नोकरी टिकून आहे. कला म्हणते, चल ग, काहीतरीच काय, मी आपलं माझं जे काम आहे तेच काम करते. सानिका म्हणते, नाही मॅडम, पण आज तुमच्यामुळे माझी नोकरी वाचली. तुमच्यामुळे आज चांदेकरांचं मोठं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होता होता वाचलंय. तुम्ही त्यावेळेला डिझाईन दिल्या नसतात ना तर कदाचित स्वामीनाथननी डिझाईन कॅन्सल केल्या असत्या आणि कॉन्ट्रॅक्ट पण मोडलं असतं. त्यामुळे खरंच तुम्ही खूप खूप चांगले आहात. यावरती कला म्हणते, ते सगळं जाऊ दे गं, पण तुला आपलं सिक्रेट माहिती आहे ना, म्हणजे हे कुणाला कळू द्यायचं नाहीये ते. सानिका म्हणते, मॅडम तुम्ही बिनधास्त राहा, तुम्ही डिझाईन द्या, मी तुमचं नाव कधीच रिव्हील करणार नाही. असं म्हटल्यावरती कला म्हणते, हे मात्र लक्षात ठेव बरं का. असं म्हणत कला सानिकासोबत बोलत असते आणि राहुल जे सानिकाला बोललेला असतो ते सुद्धा आता कलाच्या पटकन लक्षात येत नाही. पण राहुल इकडे सानिका आणि कला यांचं बोलणं ऐकत असतो आणि सानिकाकडे रागारागाने पाहतो आणि सानिकाकडे पाहता सानिकाला कळतं की आपल्याला जे काम सांगितलेलं आहे ते काम करायला पाहिजे. मग कला म्हणते, एक लक्षात ठेव, याच्याबद्दल कुठेही वाच्यता करायची नाही. आणि ते राहुलकडे पाहते, तिला राहुलवरती संशय येतो. असा काय हा, आज ऑफिसला आल्यापासून राहुल काहीतरी विचित्र वागतोय. म्हणजे आधी आल्या आल्या अद्वैतच्या केबिनमध्ये बसला, त्यानंतर सानिकाला तो काहीतरी सांगतोय आणि फायनली सानिका तेच करते जे राहुलने सांगितलेलं असतं आणि राहुल त्यातल्या सिलेक्टेड डिझाईन न पाठवता रिजेक्टेड डिझाईन स्वामीनाथनला पाठवतो. स्वामीनाथन कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करतात. स्वामीनाथननी कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केल्याचा अद्वैतला मेसेज येतो आणि अद्वैत खूप चिडतो. चिडलेला अद्वैत आता सानिकाला कॉल करतो. सानिका, स्वामीनाथननी डिझाईन का रिजेक्ट केल्या, काय झालंय नक्की? यावरती मग मात्र सानिका म्हणते, मला राहुल सरांनी ज्या डिझाईन सांगितल्या होत्या रिजेक्टेड आणि सिलेक्टेड सगळ्या मी राहुल सरांना पाठवल्या आणि राहुल सरांनी स्वामीनाथनला डिझाईन पाठवल्या. त्यांनी कोणत्या डिझाईन पाठवल्या मला काही माहीत नाही आहे. अद्वैतला लगेच समजतं की या सगळ्यामध्ये राहुलचा डाव आहे. अद्वैत चिडतो आणि राहुल, काय चाललंय तुझं? म्हणजे तू सगळं हे सगळं वाट लावून ठेवलीस. स्वामीनाथनला डिझाईन पाठवून सगळ्या कॉन्ट्रॅक्टला तू हे सगळं वाट लावण्याचा प्रयत्न केलास. लक्षात ठेव, जर का स्वामीनाथांनी कॉन्ट्रॅक्ट आपल्यासोबतचं कॅन्सल केलं ना तर तुला मी सोडणार नाही. यावरती रोहिणी चिडते. अद्वैत, काय चाललंय तुझं? म्हणजे माझ्या मुलाला टाचेखाली ठेवून त्याला इथला कोणताही अधिकार न मिळवून देण्याचा तुझा प्रयत्न आहे का? मला माहिती आहे ना, माझ्या मुलाला कधीच तू वरती येऊन देणार नाहीस. असं म्हटल्यावर ती कला चिडते आणि रोहिणी मॅडम, कुणाला बोलताय तुम्ही? अद्वैतला? अद्वैतने जे केलंय ना ते योग्यच केलंय. तुम्हाला माहिती आहे ना, अद्वैतने तुमच्या एका बोलण्यावरती दोन पेढ्या तुमच्या मुलाच्या नावावरती करून दिल्यात आणि त्या अद्वैतला म्हणताय की राहुलला टाचेखाली ठेवायचं आहे म्हणून. रोहिणी मॅडम, तुम्ही विसरला असाल पण मी नाही विसरले की दोन पेढ्यांच्या कागदांवरती सह्या करून तुम्ही अद्वैतला सांगितलं, अद्वैतने सहज सह्या केल्या. असं म्हणत आता रोहिणीचं कारस्थान सरोजसमोर, रोहिणीचं कारस्थान आबांसमोर आणि बाकी सगळ्यांसमोर कला आणते आणि राहुलच्या नावावरती अद्वैतने दोन पेढ्या केल्यात, रोहिणीने हे कारस्थान केलंय हे सगळ्यांच्या समोर फायनली कलाने आणत आता मात्र चांदेकरांना खूप मोठ्या संकटातून वाचवलेलं असतं.